Hello friends.
hello friends, आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावर काहीतरी स्पेशल बनवायचंच असतं. जसं की
आणि घरच्यांची फरमाईश पण असती, पण सगळ्यात मेन म्हणजे आमच्यातला मोठा माणूस म्हणजे आमचा उत्कर्ष, त्याची आज जास्त मोठी फरमाईश होती, कारण की त्याला 2-3 दिवसापासून बरं नव्हतं.
हो,
आणि मग तो दुपारी असंच बोलला होता मला परवाच्या दिवशी का मम्मा किती दिवस झाले अशी कोणती एखादी गोष्ट आणि खूप दिवस जर खाल्ली नाही ना तर त्याला ऑटोमॅटिकली लक्ष देतं. तर म्हणतो मम्मा किती दिवस झाले तू पावभाजी बनवलीच नाही ग. म्हटलं दादा मी संडेला बनवते, पप्पा पण घरी असतात त्या दिवशी, त्या दिवशी बनवते म्हटलं.
मग त्याची फरमाईश होती पावभाजी बनवण्याची, तर आम्ही पावभाजी बनवून ठेवली आहे.
बनवली. आणि पावभाजी बनवायला तर खूप वेळ लागतो हे तुम्हाला सुद्धा माहित असेल, आणि सगळ्या भाज्या कापा, चिलून घ्या आणि त्यानंतर मग शिजवा, परत कांदा वगैरे, आणि प्रत्येकाची बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते.
हो, सगळ्याच गोष्टी असतात. हो, आणि त्याचबरोबर बाहेरचे खाण्यापेक्षा घरचे खाणं खूप जास्त बेस्ट असतं. जसं की म्हणजे मेहनत तर असतेच, कारण की प्रत्येक गोष्टीलाही मेहनत असते. बाहेरचं म्हणजे कसं बाहेर जाऊन खायचं, त्यानंतर मुलं व्यवस्थित खाऊ देत नाही, पोट भरत नाही, काय नाही. आणि बाहेर म्हटल्यावर तर खूप महागाई आहे. महागाई म्हटल्यावर एक डिश जरी घ्यायची म्हटल्यावर 100 ते 150 रुपये तर नक्कीच लागतात. तर तेवढ्या पैशामध्ये आपण घरी स्वच्छ सुंदर अशी डिश बनवू शकतो. आणि मुलांना तर जास्त तर घरचंच खायला द्यायचं असतं, बाहेरचं जास्त देऊ नये.
पण आता उलट आहे, मुलं जास्त बाहेरच मागतात घरच्यापेक्षा.
बाहेरचंच खातात. हो, पिझ्झा वगैरे अशा खूप गोष्टी असतात. त्यामुळे आम्ही आज मुलांसाठी स्पेशल पावभाजी बनवली. त्यानंतर इडली वगैरे तर असं चालूच असतं मध्ये कधी ना कधी.
हो, डोसे इडली त्यांना खूप आवडतं. आणि मुलांना कसं आहे फूड म्हणजे जास्त खूप आवडतं नाही का.
म्हणजे असं बाहेरचं खाणं, चटकमटक खाणं ते खूप आवडतात मुलांना. तर आज त्यांच्यासाठी आम्ही पावभाजी बनवली आहे. आणि आता बघा तिकडे क्रिकेट खेळतात, मी तुम्हाला दाखवते की मुले कसे क्रिकेट खेळतात ते. तिकडे आमची पावभाजी सुरू आहे आणि इकडे बघा आमच्या इथे क्रिकेटची मॅच चालू आहे. उत्कर्ष, स्वीटू आणि उत्कर्षचे काका.
हो.
बापरे, बघा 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 उत्तू दादा कसा आला घ्यायला बॉल.
स्वीटू घे.
आता दादाची, बापरे उलटा शॉट मारलाय स्वीटूने बघा.
आता उत्कर्ष स्वीटू द्या दादाला.
आता दादाची बारी.
उत्कर्ष एकदम काय क्रिकेटरच आहे. सचिन.
ये स्वीटू पकड पकड,
स्वीटू, स्वीटू एक बॉल फेकून दाखव.
एक बॉल फेक दादाकडे. वा वा वा, आपल्याला खाली खेळायला जायची गरज नाही, क्रिकेट इथंच क्रिकेट खेळायची आपल्याला.
स्वीटूचे एक्सप्रेशन पाहू आपण, तुला बॉल कसं फेकते. स्वीटू एक मिनिट थांबा.
स्वीटू बॉल फेक.
हा दाखव दाखव.
बापरे,
बाउन्सर टाकते काय, यॉर्कर टाकते स्वीटू डायरेक्ट.
हा ना, बघ ना समोर, हळू टाकायचं, हळू टाक. काय नीट टाक ना, असं कसं टाकती तुम्ही? टाका हो, जाऊ द्या.
स्वीटू
दादा कॅच दे बरं का काकाला. दा वा वा वा, बघा मस्त चालू आहे यांचं क्रिकेट खेळणं. दादा अगोदर त्यांनी एका मागे एक कॅच देत होता काकांना. वाव, मज्जा आहे मज्जा. तुम्ही तर आमचा पुण्याचा फ्लॅट पाहिला आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस असं जर बघितलं तर किती भारी वाटतं ना बघायला. छान मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, त्यानंतर झाडी, खूप भारी वाटतं असं बघायला.
त्यापेक्षा जास्त संध्याकाळी तर पूर्ण लाईट वगैरे लागतं, तर एकच नंबर दिसतं.
आणि सकाळी सकाळी पण सूर्य जेव्हा येतो, म्हणजे आता सकाळ पहाटेच्या वेळेस पण खूप भारी वाटतं. सकाळी सकाळी पूर्ण ऊन घरामध्ये येतं, कवळं ऊन असतं बघा ते.
आणि एकटं जरी राहिलं ना, भीती नाही काय नाही, एकदम सेफ आहे, म्हणजे छान आहे फ्लॅट. खरं आम्हाला खूप आवडलं होतं. जेव्हा आम्ही आलो तेव्हा वेळेस म्हटलं बापरे काय बिल्डिंग आहे, खूप जास्त आहे.
हो, इथं खूप भारी दिसतं. आणि तिकडे जर बघितलं तर ती नांदेड सिटीच्या बिल्डिंग दिसतात, तिकडे ती नांदेड सिटी आहे. त्यानंतर आमच्या घरी पाहुणे आलेले बघा, इथे आमचे पाहुणे आलेले आहेत.
आणि त्याने मस्त दोन पक्ष्यांना जन्म पण घातलेला आहे. बघा ते छोटेसं पिल्लू आहे त्याचे दोन, ते जर गेले ना तर नक्की तुम्हाला दाखवल, किती छान.
पाणी ठेवलेलं आहे त्यांना भरून, छोटे छोटे पिल्लू आहे त्याच्यावर बस.
आणि आम्ही त्याला पाणी आणि उत्कर्ष त्याला दाणे पण टाकतात दोघं.
हा, किती भारी उन्हाळ्यांचं त्यांना खूप सावली आहे, छान मस्त.
बघा ना मोठे झाल्यानंतर कसा ब्लॅक कलर होतो, आणि जेव्हा छोटे असतात ना तेव्हा एकदम नाही का असे, ते बघा ते छोटंसं पिल्लू बघा
हो, आम्ही जन्मल्या जन्मल्याच बघितलं ना तर एकदम असे व्हाईट व्हाईट, एकदम व्हाईट व्हाईट होतं. पण आता बघा ना कलर बदलतो थोड्या वेळ, थोड्या दिवसांनी त्यांचा. जसे जसे मोठे होतील तसे तसे कलर बदलेल त्यांचा.
किती कमाल असते प्रत्येक गोष्टीची.
हो, उत्कर्ष सुट्टीचं तर घरात क्रिकेट खेळून झाले, आता सुट्ट्या म्हटल्यावर तर मुलांना खूप जास्त एन्जॉयमेंट असते. जसं की आता ते पॅसेजमध्ये खेळत आहेत, त्यांचे फ्रेंड्स आलेले आहेत, तर म्हणजे त्यांच्याबरोबर ते खेळत आहेत, रोज खेळतात. असं 1-1.5 तास त्यांना फिक्स असतं की खेळायचं असतं. जर घरात थांबवलं ना त्यांना करमत नाही आणि रडतात, घरात का थांबवलं आम्हाला.
स्वीटी तुम्हाला सकाळपासून म्हणली एकलव्य सोबत कधी खेळायचं, म्हणजे मम्मा मला पाठव, पण खेळायला गेले 2-2 तास येतच नाही.
नाही येत. आणि इतकी मस्ती खेळतात.
खाली आम्ही पहिले जायचो, पण आता खूप दिवस झाले, 8 म्हणजे जास्त दिवस झाले असेल ना.
एक महिना झाला, एक महिना झाला आम्ही काही खाली गेलो नाही.
हो, तर आम्ही काही जात नाही. नाही तिकडं गार्डन आहे, तर गार्डनला मुलांना घेऊन जायचो, पण तिकडं गेल्यानंतर एक तास जातो, परत वरती या, यांचं चालू असतं भूक लागली मम्मा, मग परत स्वयंपाक करा, खूप गोंधळ होऊन जातो.
1-1.5 तास जातो वरती या. मग त्यामुळे त्यांना इथं सांगितलं, म्हणजे इथलं कसं घरचं म्हणजे आपण घरातून त्यांना बघू पण शकतो, पण तसं म्हणजे स्वयंपाक पण होतं आणि मुलांकडे लक्ष देणं पण होतं,
आणि बाहेर सुद्धा खूप मोठा पॅसेज होतो, त्यामुळे मुलं खेळू शकतात, सायकल पण खेळतात तिथं तिथं, नाही तर मग त्यांच्या मनाने जे गेम आठवतो ते खेळतात. मुलांचं कसं असतंय.
ते खेळतात. हो, मस्त जेवण झालंय. पावभाजी तर खूप छान झाली होती. त्यानंतर मुलं सुद्धा खेळून आलेत. आणि आज काय स्पेशल?
आज आहे स्पेशल लस्सी.
कारण की उन्हाळ्यामध्ये कसं खूप गरम होतं. अजून तर उन्हाळा सुरू नाही झाला, पण बाहेर खूप ऊन पडायला लागलं आणि थोडं गरम पण वाटतं. पण असं म्हणतात ना, होळीमध्ये थंडी पूर्ण जळून जाते आणि त्यानंतर खरा उन्हाळा सुरू होतो.
हो.
तर आता थोडंसं होतं गरम, एवढं नाही, नॉर्मल.
पण उन्हाळ्यामध्ये आमच्या इथं खूप मज्जा असते, जसं की कैरीचं पन्हं, चिंचेचं पन्हं. मागच्या वर्षीच आम्ही याची खूप मजा केलेली. त्यानंतर ताक, थंड गोष्टी खूप खायचो आम्ही, आईस्क्रीम वगैरे, आणि मुलांना पण थंड खूप द्यायचो, कारण की हीच मजा असते खाण्याची. आणि हिवाळ्यात पण आपण एकदा दोनदा लस्सी पिलेली, फालुदा प्यायला सुद्धा गेलो होतो आम्ही एकदा थंडीमध्ये.
नॉर्मल.
हां, तर भारी वाटतं असं थंडगार प्यायला. तर पिऊन टेस्ट करून सांगा.
आणि त्यातल्या त्यात लस्सी म्हटल्यावर अजूनच छान वाटतं. पण दुपारच्या वेळेस अजून छान वाटती. पण यांचं होतं का आत्ता बनवा, आत्ता बनवा, बनवली मग.
हो, बघा ना टेस्ट करून कसे.
छान आहे.
बघा ना, मला जीवाला भांडे घासायचे, त्यामुळे आम्ही कोणते ग्लास घेतले, यूज अँड थ्रोचे ग्लास घेतले.
यूज अँड थ्रूचे. मानसी भांडे बचत करायलाच बघते.
ते तर आहेच, कारण दिवसभर भांडेच घासायचे का आपण.
<laughs> खरी गोष्ट आहे.
हां, तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि त्याचबरोबर आम्ही मॅचसुद्धा बघतोय, तर मजा येते नाही का नाही?
हो.
आता मॅच बघता बघता मस्त लस्सी पिणार. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.